सर्वप्रथम Kurla व कालिना विधानसभेचे विभाग प्रमुख सन्माननीय महेशजी पेडणेकर साहेब यांना मी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. गेली अनेक वर्ष आम्ही शिवसैनिक म्हणून या विभागात एकत्र काम केलेलं आहे. गेल्या वर्षी साधारण 1 ऑगस्ट रोजी त्यांना विभाग प्रमुख हे पद देण्यात आलं. त्याच्यानंतरचा हा पहिलाच वाढदिवस आहे. आपण सगळेच सकाळपासून इथे बऱ्याच जणांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती लावलेली आहे आणि लोकांचं त्यांच्याप्रती असलेलं प्रेम किंवा त्यांच्याप्रती असलेला आदर दिसत आहे, कारण त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते सर्वसमावेशक असं व्यक्तिमत्व आहे. गेल्या एक वर्षात त्यांनी Kurla कालिना विधानसभेतील सर्व शिवसैनिकांना एकत्र आणून जी मूठ तयार केली त्याचं फलित आपण लोकसभेला पाहत आलो आणि वर्षाताईंचा फार मोठ्या मताधिक्याने इथे विजय झालेला आपण पाहिला आहे. तर हेच प्रेम शिवसैनिकांना त्यांच्याकडनं मिळत राहो आणि शिवसैनिकांचं त्यांच्यावर असलेलं प्रेमही वृद्धिंगत हो ही प्रभूचरणी मी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा श्री पेडणेकर साहेबांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
डॉक्टर Mahesh Pednekar साहब को मैं तकरीबन 20 साल से जानता हूँ और डॉक्टर साहब मेरे बड़े भाई जैसे हैं. जब पाइप रोड से 2-3 दफ़ा अनुराधा महेश पेडनेकर हमारी भाभी कॉरपोरेटर थी, हमेशा उन्होंने लोगों का साथ दिया और हमेशा कुछ भी प्रॉब्लम हम लेके गए, जब हम छोटे से बड़े इनके सामने हुए, इन्होंने हमको देखा है ग्रो करते हुए और काफ़ी सपोर्ट किया हमारी कम्युनिटी को, हमको, पाइप रोड को, हमारे हर इलाके को, पाइप रोड पे गटर बनाने का काम हो, सब चीज़ों के लिए फ़ंड लाना और मेहनत करना, हर चीज़ के लिए Mahesh Pednekar साहब और अनुराधा महेश पेडनेकर मैडम हमेशा ने सहयोग किया और हमारी दिल से शुभकामनाएं हैं कि डॉक्टर Mahesh Pednekar साहब आज विभाग प्रमुख के पद पर है, वो आगे और तरक्की करे, शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे के लिए और मेहनत करे और काम करे और अल्लाह उनको इसी तरह से तरक्की दे, इसी तरह से अल्लाह उनको नवाजे.
विभाग प्रमुख Mahesh Pednekar यांचा वाढदिवस म्हणजे आमचे जुने संबंध आहेत. त्यांचे वडील डॉक्टर माधवराव पेडणेकर माजी नगरसेवक हे आमच्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष होते श्री काळादत्त उत्सव मंडळाचे. त्याच्यानंतर महेशभाऊ उपविभाग प्रमुख झाले आणि त्यांनी असा कायम पक्षाच्या कार्यातून चढता आलेख ठेवला. आज ते विभाग प्रमुख आहेत, आम्हाला आनंद होतो. आणि आज वाढदिवसानिमित्त आम्ही सगळे मंडळाचे कार्यकर्ते, रुग्णमित्र त्यांच्या वाढदिवसानिमित्त येथे उपस्थित राहिलेलो आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी.